शिल्लक राहणार आहे का नाही याच्याबद्दल चिंता आहे. मध्यंतरी ज्या गोष्टी झाल्या, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं गेलं, काँग्रेस पक्षाची खाती गोठवली गेली, आम्हाला 4600 कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे. राजकीय पक्षांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही हा कायदा आहे, तरी पण आमची खाती गोठवली. आम्ही प्रचार करू नये, आम्हाला जाहिराती देता येऊ नयेत, आम्हाला उमेदवारांना काही मदत करता येऊ नये, याकरता प्रयत्न चाललेले आहेत आणि याची दखल.
असं आहे की त्यांचा सगळा विषय जो आहे तो 2020 पासून त्यांनी आयकर भरला नाही. आता तुम्ही आम्ही जर आयकर भरला नाही तर आपल्यावर काय कारवाई होते आपल्याला माहिती आहे.
पण आयकर
निवडणुकीच्या तोंडावरच का असं?
आणि आयकरची सूटच आहे, म्हणजे आयकर भरायची कायद्यातच हे आहे की
राजकीय पक्षांना आयकर माफ आहे.
माफ आहे.
नाही, असं माफ नसतो, आयकर भरावा लागतो.
काल काल पृथ्वीराज चव्हाणांची प्रेस झाली होती साताऱ्यात, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं राजकीय पक्षांना आयकर माफ आहे, तशी कायद्यात तरतूद आहे. असं असताना अडवणूक विनाकारण निवडणुकीच्या तोंडावर केली जाते.
नाही नाही, अशा तऱ्हेची जरा थांबा थांबा.
असे ही अर्धवट खरी माहिती त्यांनी सांगितली. हां.
काँग्रेसला खोटं बोलण्याची सवय आहे. 2020 पासून जर आयकर खात्याने याबद्दल त्यांना नोटिसा दिल्या होत्या, त्यांच्याकडून त्यांनी खुलासे मागितले होते, तर त्यांनी ही आयकर भरण्याची जी सूट आहे ती सूट मिळवण्याची कार्यपद्धती वापरून सूट घ्यायला हवी, ती का नाही घेतली त्यांनी? त्यांनी आयकर खात्याला उत्तरही दिली नाही, त्यांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नांची माहिती दिली नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारे आयकर खात्याला प्रतिसाद दिला नाही. आणि त्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष कारवाई सुरू झाली तेव्हा त्याचा गळा काढतायत, आमच्यावरती अन्याय झाला म्हणतायत. म्हणजे आपण कायदा जुमानत नाही, आम्ही कायद्याला किंमत देत नाही, आम्ही कायदा मानत नाही, अशी भूमिका सुरुवातीला घ्यायची आणि कायद्याचा बडगा बसल्यानंतर आमच्यावरती अन्याय झाला म्हणून रडायला सुरुवात करायची, ही कुठली पद्धत आहे? आणि ह्या सत्तेत असलेला पक्ष होता, पुन्हा सत्तेत येण्याची अपेक्षा बाळगणारा पक्ष आहे, तो जर कायद्याची मान्यता राखत नसेल, तो जर कायद्याचा मान राखत नसेल तर मग आणखीन कुणाकडून अपेक्षा बाळगायची?
त्याला दुसरा.